महाराष्ट्र मिलिटरी स्कूल तळवली येथे प्रजासत्ताक दिन मनमोहक स्वरूपात संपन्न. मुरबाड तालुक्यातील तळवली येथे महाराष्ट्र मिलिटरी स्कूलमध्ये देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन अत्यंत मनमोहक स्वरूपात करण्यात आला. उल्लेखनीय बाब म्हणजे मिलिटरी स्कूलमधील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या चित्तथरारक प्रात्यक्षिक बघून उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. प्रमुख पाहुण्या म्हणून प्रसिद्ध अभिनेत्री, लेखक, दिग्दर्शिका मृणाल कुलकर्णी उपस्थित होत्या. यावेळी महाराष्ट्र मिलिटरी स्कूलचे संचालक रणजित सावरकर, सौभाग्यवती सावरकर, त्याचबरोबर मिलिटरी स्कूलचे प्राचार्य काशीनाथ भोईर, तसेच मिलिटरी स्कूलचे सर्व शिक्षक वर्ग आणि मिलिटरी स्कूलमध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलांचे पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य काशीनाथ भोईर यांनी केले, तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांनी मिलिटरी स्कूलमधील परेड व विद्यार्थ्यांची चित्तथरारक प्रात्यक्षिक बघून आपल्या मनोगतात पालकांचे व विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून मिलिटरी स्कूलमधील विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. सतीश घरत, मुरबाड.
Teachers, students, parents, journalists, and well-wishers who have joined us today to commemorate this proud moment in our country's history. Your enthusiasm and presence embody the true spirit of the occasion. As we stand united under the fluttering tricolor, let us remember the sacrifices of countless heroes who secured our freedom and the architects of our constitution who envisioned a nation built on justice, liberty, and fraternity. Today, let us renew our pledge to contribute to
त्याहीपेक्षा जास्त शिस्त, त्याहीपेक्षा जीवन भान हे शाळांमध्ये दिलं जातं आणि यासाठी योग्य शाळेची निवड करणं हे अत्यावश्यक असतं. आणि म्हणून मला तुमचं सगळ्यांचं खूप कौतुक वाटतं की योग्य शाळेमध्ये तुम्ही मुलांना घातलेलं आहे आणि उद्याचे हे अतिशय सक्षम असे नागरिक याच शाळेमध्ये घडत आहेत आणि ते पुढे काय झेप घेतात, कशी भरारी घेतात हे बघायला तुम्ही जेवढे उत्सुक आहात तेवढेच मी तुमच्याबरोबर उत्सुक असणार आहे. आज आपल्या भारतासाठी एक विशेष दिवस आहे. आपण दरवर्षी हा दिवस अतिशय मनपूर्वकतेने साजरा करत असतो. या दिवशी मला इथे येता आलं, तुम्हा सगळ्यांचं कौतुक बघता आलं, हा सोहळा अनुभवता आला आणि इथूनही पुढे प्रात्यक्षिकं बघून मी अतिशय मनपसंत असा दिवस घालवणार आहे याची मला खात्री आहे. अशा दिवशी मला इथे बोलवलं त्याबद्दल मी आपली सगळ्यांची मनापासून ऋणी आहे. तुम्ही सगळेजणं आयुष्यामध्ये पुढे जाऊन काय करता हे बघायला मी खूप उत्सुक आहे.
आणि आयुष्यात कुठल्या तरी मुक्कामावर आपली भेट होईलच आणि तेव्हा मला कळेलच की महाराष्ट्र मिलिटरी स्कूलची मुलं काय करतायत, कुठे कुठल्या पदावर पोहोचलेली आहेत. आणि तेव्हा आपण परत एकमेकांना मनापासून म्हणूयात, जय हिंद.